प्रतिबंधित चायना मांजा ऐवजी देशी मांजा वापरा, कमला नगर येथील युवकांनी केले आवाहन. पूर्वी पतंग उडविण्यासाठी साधा सुती दोऱ्याचा वापर केला जात होता. मात्र हा दोरा तुटत असल्याने आणि स्पर्धेत पतंग कापण्यासाठी आणि आपला पतंग सुरक्षित राहण्यासाठी चायना मांजाचा वापर वाढला. हा दोरा सहजासहजी तुटत नाही. हा दोरा दुचाकी चालकांच्या गळ्याभोवती अडकल्यास गळा चिरण्याचा धोका असतो. तसेच एखादा पक्षी अडकल्यास त्याची सुटका सहजासहजी होत नाही. त्यामुळे चायना मांजावर शासनाने बंदी आणलेली आहे. पतंग उडविण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या चायना मांजा नागरिकांच्या जीवावर बेतत आहे. यामुळे पक्ष्यांसह दुचाकी चालक जखमी होत असून शहरात या चायना मांजामुळे अनेकांना जखमा झाल्याच्या घटना घडल्या आहेत. त्या अनुषंगाने अकोल्यातील कमला नगर येथील युवकांनी ज्याप्रमाणे पूर्वी पतंग उडविण्यासाठी साधा सुती दोरा वापरून त्या दोऱ्याने मांजा सुतून देशी मांजा वापरण्याची नागरिकांना विनंती केली आहे व स्वतः देशी चायना मांजा सुतला आहे.
नमस्कार मित्रांनो, आज आम्ही सगळे मित्रपरिवार कमला नेहरू नगर अनिकट अकोला येथे आज रोजी आम्ही हा असा कार्यक्रम केलेला आहे की सगळ्यांना हा मांजा सुटून संक्रांतीसाठी, येणाऱ्या संक्रांतीसाठी हा मांजा आम्ही सुटत आहे. आणि सगळ्यांना हे एक विनंती आहे की चायना मांजा हा वापरू नये आणि याच्यापासनं माणसांना किंवा प्राण्यांना दोघांना पण त्रास आहे. आणि आमचं एवढंच एक इच्छा आहे सगळ्यांना हात जोडून की चायना मांजा हा बंद झाला पाहिजे व असा मांजा लपटून किंवा सुटून वापरला पाहिजे. ही सगळ्यांना आमची हात जोडून विनंती, आमच्या टोटल फ्रेंड सर्कलकडनं हात जोडून विनंती.